2 दिवसापासून तुया नांदा होता, दयन आणलं नाही, दयन आणलं नाही. चाल घे बरं दयन.
हो ना, बरोबर आहे ना. 2-4 दिवसापासून दळण नेऊन ठेवले चक्कीत, त्या नानाचा फिकर नाही तुम्हाला.
बिचार रिकाम पण असलं पाहिजे ना, रिकाम पण असलं पाहिजे ना. मामा किती काम आहे तर, हा? ते हरभऱ्याला पिंगलाचा टप्पा बदलणं, ते गव्हाले पाणी लावणं, एक काम आहे का मामांग?
बरं, ठेवा ना खाली डब्बा, का गोष्टीच सांगता?
पायाला म्या म्हणलं हात लावशील, हातभार लावशील उतरू लागाले, म्हणून मी डोक्यावर घेऊन उभा आहो.
बरं बरं, धरू लागता तसं सांगा ना.
राहू दे आता, राहू दे, ठेवतो मी. घे बापा, डबा घे तुझ्या दैनाचा.
ते बारीक गिरीक दिलं का नाही दळून? मागच्या महिन्यात दिलं ते जाड जाड आणि ते कसं त्या कसं त्याच्या पोळ्या तर येच नाही चांगल्या, निवड भाकरीसारख्याच पोळ्या येत जाय. अन पाहू द्या बरं, या वेळेनं कसं दिलं तर. बापा, हे तर दयनाचा डब्बा आपला नाही वाटते, दुसऱ्याचा आणला काय तुम्ही?
हा, तसं कसं काय होणार आहे बिचारे, मागा डबा ओळखीचा नाही का?
नाही ना, हा डब्बा आपला नाहीच.
आता हेच डबा होय वाटते ना आपला, पाय ना बरोबर. हा, चक्कीतनी 2-4 डबे होते पण असे हेच होय वाटते आपला. पाय पाहू दे बरं, ते वार्निशचा डाग लावला होता ना मी याच्यावर, वार्निशचा.
नाही ना, याला तर वारणीचा डाग गीग काहीच नाही. हा नाही आपला डब्बा, आपला डब्बा नवीन होता, हा तर निवड जुना दिसू राहिला.
पाय बा आता तू म्हणतं काय दे मला याच्यानं मी ते दे घेईन, मला डब्यात नाही न्या वाटत. तुले म्हणतो एखाद्या पोत्या गित्यात दे, अन डबा भुलत नाही मग.
नेहमीचाच रोना आहे तुमचा, याच वेळेत आहे काय? मागे डब्बा बदलला होता तुम्ही. कोणी दिसलं की त्याच्यासोबत गोष्टी सांगत बसता. पहिले दळण नेता, 2-2 दिवस ठेवून देता चक्कीत. कोणताही माणूस दिसला की चालले अर्धा तास गोष्टी सांगत बसता एका माणसासोबत, आणि इकडे रिकाम पण नाही म्हणता मला हे काम आहे ते काम आहे, असं करायला लागते तसं करायला लागते.
हे अशा तुझ्या झंझटीच्या ना मला दयन नाही न्या वाटत. हा, याचा डबा आणला आणि त्याचा डबा आणला आणि डबा भुलवला आणि दयन जाळं आणलं आणि बारीक आणलं आणि ठोकर आणलं, अशा झंझटीच्या ना गोष्टी कोणा संग सांगत असतो तुम्ही? गोष्टी गोष्टी म्हणत राहता कवाय बी. हा, ते तिकडे वावरात नाही नेहमी हजर राहतो आणि मी हजर राहा लागते ना. जरासं घंटा पण असलं की वान्यर घुसते तर ढोरं घुसते तर डुकरं घुसते तर, आणि तू म्हणतं अर्धा अर्धा घंटा गोष्टी सांगता लोकांसंग, कोणा संग गोष्टी सांगा रिकाम पण तरी आहे का जरासं? हा?
नाही, रिकामपणच नाही तुमचं. कधी काही म्हटलं की माझ्या रिकामपण नाही, नाही नाही ते नाही. त्या झांगुबुड्यासोबत तासन तास गोष्टी सांगता, तेव्हा कुठं असते तुमचं रिकामपण? तेव्हा तू नसते तुम्हाला कामं बाकीचे.
अहो झांगो बुडा काय म्हातारा माणूस आहे बिचारा, पिकलं पान आहे. हा, त्याचा काय नाही माहीत कवा जाईल ते. हा, बोलला तर बोलायला लागते कोणाही संग, नाहीतर म्हणते मग माणूस की नाही असं म्हणतात ना मग लोक.
बरं, तुमचं मग दैनाच्या डब्यावर ध्यान नसते का? असे काय 17 डब्बे आहे का? घरचा डब्बा ओळखू येत नाही तुम्हाला, मग तुमचं काय त्यात लक्ष असते?
सांगा आता माय कुठे ध्यान राहणार आहे का? माय ध्यान राहणार आहे का दैनाचा डब्बा कोणता आणि काय कोणता ते? सगळे डबे सारखेच दिसेल मला चक्कीतले. आणलं हेच असन बा, आणला उचलून.
बरं, आता काय बसले खाली? आता हा डब्बा उचला आणि नेऊन द्या ना, आपला डब्बा शोधून घेऊन या.
आता आहेच का नाही झंझट? हं? आता आहेच का नाही झंझट? आता आपला डबा आहे का नाही तिथे, का नेला कोण का काय? पहिले काही चौकशी करा लागन आणि पाहा लागन आणि घेऊन या लागन.
जा ना, उठा ना, का बसल्यानं जमणार आहे का? डब्बा येणार आहे घरी आपोआप.
तुम्हाला जायला लागेल ना शोधाले, जा लवकर आणि शोधून आणा. जा गमावता डब्बा.
जा लागन बिचारे, जा लागन. काय करावं, माणसाचे टंगडे गेले बा. वावरात जाय, इकडे जाय, तिकडे जाय, चक्कीवर जाय, दुकानात जाय, बाजारात जाय, करू करू. आणाच लागन बदलून डबा. याले म्हणते घोडा मेला वजानं शिंगरू मेला येर झालीनं.